हॅलो लवली यूट्यूबर्स, मास्टर कुकच्या या भागामध्ये मी पूजा आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण गुलाबजामुनची रेसिपी पाहणार आहोत, पण या गुलाबजामुनमध्ये आपण कुठल्याही पद्धतीचा खवा वगैरे वापरलेला नाही आहे. तरी देखील याचा कलर आणि टेक्स्चर पाहिलं तर अगदी बाजारातून आपण जसे विकत्रीचे गुलाबजामुन आणतो तशा पद्धतीचे एकदम परफेक्ट असे गुलाबजामुन या ठिकाणी तयार झालेला आहे. याचा कलर पहा, एकदम गोल्डन आलेला आहे आणि शिवाय पाकसुद्धा अगदी आतपर्यंत मुरलेला आहे आणि गुल गुलाबजामुनसुद्धा एकदम परफेक्ट तयार झालेले आहेत. याचं जर टेक्स्चर पाहिलं तर तुम्हाला हे खव्याचेच आहेत असा भास होईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि पाकसुद्धा पहा, अगदी आतपर्यंत याच्या पाक मुरलेला आहे. तर हे गुलाबजामुन मी कसे केले ते अगदी छोटे छोटे बारकावे मी सांगितलेले आहेत, तर ते एंडपर्यंत पाहायला विसरू नका आणि जर मा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी गुलाबजामुन तयार करण्यासाठी सर्वात आधी साधारणपणे आपल्याकडे जेवढेसुद्धा अवेलेबल असतील तेवढे ब्रेड घ्यायचे आहेत, पण ब्रेडच्या मी कडा काढलेल्या नाहीत. बरेच जण याच्या कडा काढून ब्रेड वापरतात, पण कडांमुळे याला खव्याचा कलर येणार आहे, त्यामुळे मी ब्रेड ॲज it is घेणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व ब्रेडचे आपण तुकडे करून याला ॲट अ टाईम बारीक करून घेणार आहोत. याचे ब्रेड क्रम्स आपण तयार करून घेणार आहोत. तर हे सर्व ब्रेड घालून झाल्यानंतर याला आपण मिक्सर व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी एक दुसरं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व ब्रेड क्रम्स आपण ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. एकदा ब्रेड क्रम्स ट्रान्सफर झाले की त्याच्यामध्ये साधारणपणे one fourth cup milk powder घेतलेला आहे. मिल्क पावडरमुळे ज्यावेळेस तुम्ही गुलाबजामुन तयार करताय त्यावेळेस त्याला खव्याचा टेस्ट म्हणा किंवा क्रीमी असं टेक्स्चर येतो. त्यामुळे मिल्क पावडर जर अवेलेबल नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण असेल तर घालायला विसरू नका. आणि त्यानंतर हाताने थोडं थोडंसं करत या ठिकाणी अर्धा कप मी दूध घेतलेला आहे आणि थोडं थोडंसं दूध याच्यामध्ये घालत याला आपण तिंबून घेणार आहोत. जर तुम्ही ॲट अ टाईम सर्व दूध घातलं तर जे याचं जे पीठ आहे याच्यामध्ये ऑलरेडी मिल्क पावडर आहे, त्यामुळे पीठ जे आहे लगेच पातळ होईल. त्यामुळे थोडं थोडंसं करत आपण अंदाजाने हे दूध घ्यायचं आहे. अर्धा कप दूध घेतलं होतं, त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता थोडंसं दूध जे आहे वाचवलेलं आहे. आता पिठाचा ऑलरेडी गोळा झाला आहे, तर मी हे दूध ॲड करणार नाही आहे, याला आपण बाजूला काढून घेऊयात. आता तुम्हाला गु ज्या पण साईजचे गुलाबजामुन हवे असतील त्या साईजचा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्या हाताच्या हातोळीवर याला अशा पद्धतीने गोल गोल करत याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी मोठ्या साईजचे गुलाबजामुन करते, तर मोठ्या साईजचा गुलाबजामुन साधारणपणे एवढ्या पिठामध्ये दहा ते बारा गुलाबजामुन इझिली तयार होतात. आणि जर तुम्हाला छोट्या साईजचे हवे असतील तर त्या साईजचे तुम्ही या ठिकाणी गुलाबजाम तयार करू शकता. सर्व गुलाबजामुन मी एट ॲट अ टाईम तयार करून साईडला ठेवून देते आहे, कारण ब्रेडचे असल्यामुळे याला तळायलासुद्धा आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आहे. एकदा जर का हे सर्व गुलाबजामुन आपले तयार झाले की सर्वात आधी आपल्याला पाक तयार करायचा आहे आणि एकदा पाक तयार झाला की आपण त्यानंतर गुलाबजाम तळायला घेणार आहोत. पाक तयार करण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी साखर घेतली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालायचं आहे.
साखर जी आहे मी मेजरिंग कपने घेतलेली आहे. तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही नॉर्मल वाटीने सुद्धा घेऊ शकता. दोन इलायची या ठिकाणी मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये घातलेले आहेत. आता ज्यावेळेस आपण पाक तयार करतोय तर फक्त आपल्याला सा ही साखर विरघळेपर्यंतच हा पाक तयार करायचा आहे. याची एक तार वगैरे अशी काहीही कंडिशन नाही आहे. त्यामुळे ज्यावेळेस हा या पाकामध्ये पूर्णपणे साखर विरघळेल त्यावेळेस आपण हा पाक शिजवायचा बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून पाक एका साईडला कोमट होऊ द्यायचा आहे. अगदी उकळत्या पाकामध्ये सुद्धा गुलाबजाम आपण टाकणार नाही आहोत. थोडासा हा पाक आपण बोट घालू शकतो एवढं थंड झाला की त्यावेळेस आपण याच्यामध्ये गुलाबजाम टाकणार आहोत. आता पाक थंड व्हायला ठेवलेला आहे तोपर्यंत आपण गुलाबजाम तळायला घेऊयात. आता या ठिकाणी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सर्व गुलाबजाम वन बाय वन आपण सोडणार आहोत. सुरुवातीला मी फ्लेम जी आहे हाय ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पिठाचा गोळा घालून पा पाहायचा. जर पीठ वर तरंगू लागलं की फ्लेम जी आहे मीडियम करायची आणि सर्व गो गुलाबजामुन याच्यामध्ये सोडायला सुरुवात करायची. वन बाय वन करत एका बॅचमध्येच माझे सर्व गुलाबजामुन तळून झालेले होते. आता दोन मिनिटापर्यंत आपण गुलाबजामला बिलकुलसुद्धा टच करणार नाही आहोत. ज्यावेळेस याचा थोडासा गोल्डन कलर होईल त्यावेळेस तुम्ही याला आलटून पालटून तळायचा आहे. तर दोन मिनिटानंतर या ठिकाणी पाहू शकता याला ऑलरेडी हे गुलाबजामुन हाफ डन झालेले आहेत. आणखीन थोडासा याला आपल्याला कलर येऊ द्यायचा आहे. तुम्हाला ज्या पण कलरवर हे गुलाबजामुन हवे असतील त्या कलरवर तुम्ही याला काढू शकता. ब्रेडचे असल्यामुळे हे मध्ये कच्चे राहतील वगैरे असं काहीही होणार नाही आहे. मी यांना पूर्णपणे गोल्डन कलरवर फ्राय केलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता अगदी डार्क गोल्डन कलर येईपर्यंत मी या गुलाबजामला फ्राय केलेला आहे. बाजारातून आपण जे गुलाबजाम आणतो ते सुद्धा याच कलरचे असतात, त्यामुळे मी अगदी गोल्डन कलरवर याला फ्राय करून एका साईडला घेतलेला आहे. आपलं पाक जे आहे ते सुद्धा थोडंसं कोमट झालेलं आहे. तर गरम गरम गुलाबजामुनवरच मी हा पूर्ण पाक ओतून घेणार आहे आणि पाक ओतून झाल्यानंतर एक तासापर्यंत आपण याला रेस्ट होऊ द्यायचा आहे, जेणेकरून जो पाक आहे तो गुलाबजाममध्ये पूर्ण ॲब्सॉर्ब होईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी बाजारातून जसे गुलाबजामुन आणतो तशा पद्धतीचं याचं टेक्स्चर, कलर आणि टेस्टसुद्धा आलेला आहे. आता याची जशी पण तुम्हाला सजावट करायची असेल तशा पद्धतीने तुम्ही सजावट करू शकता. या ठिकाणी मी थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहे आणि त्याला याच्यावर अशा पद्धतीने टाकून घेतलेला आहे. एक तासानंतर गुलाबजाममध्ये पाक अगदी आतपर्यंत मुरलेला आहे आणि अगदी बाजारातून जसे आणतो तशा पद्धतीचे बिना खवा आणि बिना मावा यूज करता हे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये सांगायला, त्याचबरोबर चॅनलला नवीन असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.